राम राम भावानो, welcome back to my another vlog. आणि आज आपण चालले मिरजा साईडवर थ्री फेज कनेक्शन करायला. चला जाऊया.
दुपारी एक दोन हजार.
चलिए शुरू करते हैं.
तर भावांनो, आजचा आम्ही आलो एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये. शिरबंजे साहेब का इथे कोण असतो?
अब ये कौन है बे?
अरे, आलेले आहे शिरबंजे साहेब. आम्हाला गेले three phase meter.
Two hours later.
आज किती सवार किती वाजले आता?
कुठं आलं ते फॅक्टरी फायनल इंडस्ट्रीज?
भावांनो, एक वाजायला पाच मिनटं कमी आहेत. सकाळी आम्ही हां साडे दहा वाजता इथं आलतो. साडे मीटर चेकिंग करायला घेतलेत साडे दहा वाजता. अजून चेक झालं नाही. आता ते काय पिन लागते म्हणून गेली माणूस आणायला. चला, तुम्हाला मीटर दाखवतो. तिथं आहे आपलं मीटर. चालू बटन चालू बंद आहे.
होय होय माहिती आहे. एल एन टीचं मीटर आहे ना? तुमच्या माणसाचं मीटर कुठलं आहे माहीत नाही.
सोलर. सोलर सोलरला बसवायचं आपलं जनरेशन मीटर.
होय होय तेच की.
दादा, ते आता विनायक वगैरे आलता बघा, तर शंभर रुपये द्या म्हणून तुम्हाला सांगितलं.
तुमच्या माणसाचं मीटर कुठलं आहे माहीत नाही.
गुगल पे केले बघा तुम्हाला. चालतंय, ओके ओके.
उगाच दंगा करतोय. तुमच्या कंपनीत सांगा जरा.
सांगतोय.
ते मुद्दाम करते का असंच आहेत त्यांनी?
नाही, असं मग मारत नाही.
मुद्दाम नाही, नवीन नवीन जरा.
लय पिडतात.
नवीन आहे तसंच आहे तिने.
नवीन आहे ते. हा, नवीन आहे तू.
नवीन आहे.
अरे एवढं पिडायचो आम्हाला. हो, आम्ही फेस्टिवल घेतोय म्हणून.
जरा बोलणे आहे ना जरा.
बोलायचा विषय नाही हो. आवडी एवढं पिडायचो आम्हाला.
हॅलो, उद्या एकतीस डिसेंबर, बँक चालू असते का बंद असते?
चालू आहे.
अरे नाही, अरे मी काय विचारलं, इयर एंडिंग असं काय आहे काय त्याच्यात एकतीस डिसेंबरला?
डी एल एम एस आहेत ना सगळे?
मग ते हे असते, मला
हां,
डी एल एम एस आहे, नॉन डी एल एम एस आहे, जनरेशन आहे ना?
वाटलं काय तुमचं एकतीस डिसेंबरचं काय असतं की
होय.
जनरेशन आहे.
इयर एंड, इयर एंड असं काय असलं तर ते विचारायचं होतं. आणि काय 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 ऐकलास ऐकलास काय सकाळपर्यंत बेळगावपर्यंत संपना. छान छान सांगितलं सगळं.
दूध.
तीनशे छत्तीस. ते आता बघितलं ना, गावाकडे दर्शन बोलायला असलं अजून गोळ म्हटलं.
त्यांनाच माहीत होतं. मी सायटा वेगवेगळ्या लोकांना दिले होते, त्यामुळे. बोल सर, तुला काय बोलायचं आता दिवस आपला वाया गेल्याबद्दल?
काय नाही.
मगाशी जे बोललेलं तिथं बोलायचे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
सगळी शाने आम्हीच खुडायला वड.
बोल की आमचे सहा हजारचं नुकसान केलं म्हणून.
आमची शाळेत चुकली. आता पा किती दिवस झाला आपला? आज आवाज चौथा दिवस आहे का पाचवा?
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, आज किती?
मग मला सहावा दिवस आहे आजचा आमचा आणि काही कामच नाही.
कुठे लावले दिवस चालले सगळे.
कालच्या साईडवर गेलो, तिथं लाईट पडली. इकडं आलो,
तिथं आणि लाईट आहे नाही चौकशी करायला. काय बरं म्हणतो, पंचवीस तारखेपासून घरातच बसलोय म्हणतो, काम नाही.
काही कामच नाही. नाही, सहा दिवस झाला आपण नुसतं इकडं तर तिकडं, तिकडंच इकडं करायला, काय कामच नाही कुठलं. आता हे मीटर वाढायचं बघा,
जोडा किती चालतो, किती तास खाते असतो.
सगळं मीटरचे रेडिंग बिडिंग घेऊन झाले आणि मेन म्हणजे परमिशन नाही. आता मीटर घेऊन काय हलवायचं आम्ही आता? बरोबर, तुला काय म्हणायचं यावर
परमिशनचं कसं बिल देतील आपल्याला ते.
मग? तर बाबा, अशी काय जर आमची लढतर आहे. सकाळपासून इथं थांबले, अजून जेवलो नाही, काय नाही, उपाशीच आहे आम्ही. बघूया अजून काय होते पुढे. मीटर तर मिळते का लावायला? चला बघूया.
A few moments later.
तर भावांनो, आम्ही पोचलेलो आहे आमच्या साईडवर मीटर जोडायसाठी. मीटर पण घेतले. आत्ता वाजले दोन पंचवीस आणि कुलूप लावले कंपनीला.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं, ये हम यहाँ पे क्या करने आए हैं? मेरी बात, हम यहाँ पे क्या करने हम
बघू शकता तुम्ही, आमच्यावर लिंबू लईच मोठा केलेला आहे कोणीतरी. जिथे जाईल तिथे लिंबूच लिंबू.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
अडचणीच अडचण. तर काय करायचं आता? वॉचमन पण नाही. वॉचमनच्या घराला पण कुलूप आहे बघा. बघा, ती वॉचमनच्या घराला पण कुलूप आहे, कंपनीला पण कुलूप आहे, सगळीकडे कुलूप आहे. आता आम्ही मीटर कसं जोडायचं? अवघड झाली रे बाबा. चला बघूया, कंपनीच्या मालकाला फोन लावून विचारूया कोण आहे का इथे याला. तर भावांनो, आजच्या दिवसाची आपली वाट लागलेली आहे आणि आता मी मीटर घेऊन चाललेलो आहे गोल्डनच्या ऑफिसला. मीटर ठेवूया आणि उद्या काम करूया. चला.